नमस्कार, मितालीज किचन मध्ये आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. सध्या मटार करंजीचा सीझन आहे. मटारमध्ये पण भरपूर प्रोटीन्स असतात. हा, करंजीमुळे थोड्या कॅलरीज जास्त जातात, पण बाहेरचं खाण्यापेक्षा घरात केलेला तळकट पदार्थ कधीतरी चालतो. म्हणून आज आपण मटार करंजी कशी करायची ते बघूया. ही करंजी अगदी क्रिस्पी, खुसखुशीत आणि मस्त टेस्टी होते. चला किचनमध्ये जाऊया.
आधी करंजीचं पीठ भिजवून घेऊया. त्यासाठी 2.5 वाट्या मैदा, त्यामध्ये 1 चमचा ओवा, हातावर असा थोडा क्रश करून घालायचा, थोडंसं मीठ. एका छोट्या कढईत 3 टेबलस्पून तेल घेऊया. तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आणि हे गरम तेल पिठात घालायचं. तेल गरम आहे त्यामुळे आधी हे चमच्याने मिक्स करून घेऊया. थोडंसं गार झालंय, आता हाताने व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तेलाचं मोहन बरोबर आहे की नाही हे बघण्यासाठी पिठाचा असा मुटका करून बघायचा. याचा असा मुटका होतोय म्हणजे तेलाचं मोहन बरोबर आहे. आता अगदी थोडं थोडं पाणी घालून करंजीचं पीठ भिजवायचं. हे पीठ आपण पुरीला भिजवतो तसंच घट्ट भिजवायचं. पीठ सैल भिजवलं गेलं तर ते लाटण्यासाठी पीठ लावावं लागतं आणि करंजी तळताना हे पीठ तेलात उतरतं, जळतं आणि तेल खराब होतं. तसंच करंजी लगेच मऊ पडते, त्यामुळे पीठ घट्टसरच भिजवायचं. हे बघा, अगदी छान घट्टसर पीठ भिजवून झालेलं आहे. थोडंसं तेल लावून मळून घेऊया. हे एक तासभर झाकून ठेवूया, तोपर्यंत बाकीची तयारी करूया. मिक्सरच्या भांड्यात 7-8 लसूण पाकळ्या, 2 चमचा किसलेलं आलं. आलं घेताना मी नेहमी असं किसून चमच्याने मोजून घेते, म्हणजे कमी जास्त होत नाही. 5-6 मिरच्या, या अजिबात तिखट नाही आहेत म्हणून 5-6 घेतलेल्या आहेत. मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. हे बारीक वाटून घ्यायचं. आलं लसूण मिरचीचं वाटण तयार झालेलं आहे. 3 वाट्या ताजे मटार घेतलेले आहेत. कढईत 2 टेबलस्पून तेल घेऊया.
तेल गरम झालेलं आहे, त्यात आलं लसूण मिरचीचं वाटण हे व्यवस्थित परतून घेऊया, म्हणजे याचा कच्चेपणा निघून जातो. त्यानंतर पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद. यामध्ये मी जिरं मोहरी असं काही घालत नाही, फोडणीत फक्त हिंग आणि हळद घालते. त्यानंतर मटार घालायचे. मटार व्यवस्थित परतून घेऊया. तोपर्यंत चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. ताजे मटार नसतील तेव्हा तुम्ही फ्रोझन मटार घेतलेत तरी चालेल. फ्रोझन मटार थोडा वेळ आधी बाहेर काढून नॉर्मल टेम्परेचरला येऊ द्यायचे. बाकी प्रोसेस अशीच करायची. मटार परतून झालेले आहेत, याला एक छानशी वाफ आणूया. मटार छान वाफवला गेलेला आहे. हे बघा, लगेच मऊ होतोय. यामध्ये आता 2 चमचे धने पावडर, 1 चमचा जिरे पावडर, 1 चमचा गरम मसाला आणि थोडंसं मीठ घालूया. परतून घेऊया. आहा, मसाल्याचा मस्त सुगंध येतोय. इथे एक टीप सांगतीये, करंजीसाठी मटार शिजवताना अजिबात पाणी घालायचं नाही. यात आपण मीठ घालतो ना तेव्हा त्याला थोडंसं पाणी सुटतं आणि त्यावरच मटार छान शिजतो, त्यामुळे पाणी अजिबात घालू नका. हे परत एक 5च मिनिटं वाफवून घेऊया. मटार उसळ तयार झालेली आहे. याला मी पाणी अजिबात वापरलेलं नाहीये. हे बघा, अगदी छान शिजलेला आहे मटार. हे गरम असतानाच मॅशरने मॅश करून घ्यायचं किंवा एखाद्या मोठ्या भांड्याने मॅश करू शकता, किंवा थोडंसं गार झाल्यानंतर मिक्सरला पल्स मोडवर थोडंसं फिरवायचं, कारण याची आपल्याला पेस्ट करायची नाहीये. हे बघा, छान शिजल्यामुळे अगदी सहज बारीक होतोय. हे शक्यतो गरम असतानाच करायचं. हे कसं आहे, थोडं मॅश पण झालं पाहिजे, थोडासा अख्खा मटार पण राहिला पाहिजे. यात मी कांदा बटाटा असं काही घालत नाही, नुसत्या मटारचं सारणच खूप छान लागतं. तुम्ही एकदा असं सारण करून बघा, तुम्हालाही आवडेल. हे बघा, अगदी छान सारण तयार झालेलं आहे. हे पूर्ण गार होऊ द्यायचं. पीठ बघूया. पीठ छान भिजलेलं आहे. परत थोडंसं मळून घेऊया. हे बघा, अगदी मऊ सॉफ्ट आहे पण घट्ट आहे. याचे छोटे छोटे गोळे करून घेऊया.
सारणही गार झालेलं आहे. पुरी लाटून घेऊया. हे पीठ इतपत घट्ट असलं पाहिजे की पीठ किंवा तेल न लावताही याची पुरी लाटता आली पाहिजे. याला बघा, मी पीठ तेल अजिबात लावलेलं नाहीये. याची पुरी लाटून घ्यायची. पुरी खूप जाड किंवा अगदी पातळ लाटायची नाही. करंजा एकसारख्या होण्यासाठी असं एखाद्या डब्याच्या झाकणाने आकार कापून घ्यायचा. थोडंसं परत लाटून घ्यायचं. कडेनं पाणी लावायचं. सारण भरूया. 1 ते 1.5 चमचा सारण घालायचं. नंतर काय करायचं, दोन्ही कडेचे भाग वर उचलायचे. यामुळे करंजी बंद करायला सोपं जातं, सारण बाहेर येत नाही. कुठलीही करंजी करताना मी अशा पद्धतीनेच करते, खूप सोपं जातं. त्यानंतर खाली ठेवून परत कडा प्रेस करून घ्यायच्या. नंतर थोडी जागा सोडून कातण्याने कट करायचं. हे बघा, भरपूर सारण भरलेली घट्ट गुबगुबीत करंजी तयार झालेली आहे. अजून एक करंजी भरून दाखवते. सगळ्या करंज्या करून झालेल्या आहेत. तळून घेऊया. करंजा तळताना तेल खूप तापलेलं नको, त्यामुळे थोडंसं गरम झालं की गॅस लो फ्लेमच ठेवायचा आणि करंजा तळायच्या. तेल खूप तापलं तर करंजी वरतून पटकन तळली जाते आणि आत कच्चीच राहते, त्यामुळे करंजी अगदी मंद आचेवरच तळायची. आणि तळताना मध्येच तेल जास्त तापलंय असं वाटलं तर गॅस 2 मिनिटं बंद करायचा आणि नंतर चालू करून लो फ्लेमवरच करंजी तळायची. हे बघा, करंजा छान तळल्या गेलेल्या आहेत, मस्त सोनेरी कलर आलेला आहे. काढून घेऊया. या साहित्यात 18 ते 20 करंजा तयार होतात. आज माझ्या 19 करंजा झालेल्या आहेत. या करंजा अगदी छान खुसखुशीत आणि मस्त टेस्टी होतात. सगळ्या करंजा करून झालेल्या आहेत. करंजा छान झाल्या आहेत हे तुम्हाला आवाजावरून कळलंच असेल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच टेस्टी रेसिपींसह. तोपर्यंत नमस्कार.